ज्ञानराधा मल्टीस्टेट बीड शाखा जामखेड या संदर्भात मागील आठ दिवसापासून आमचा पाठपुरावा चालू आहे मागच्या दोन महिन्यापूर्वी दाखल झालेल्या गुन्ह्यासंदर्भात पोलीस स्टेशन जामखेड या ठिकाणी आम्ही पाठीमागच्या दिवसामध्ये बरेच पुरुष बरेच महिला आम्ही ठेवीदार त्या ठिकाणी गेलो चौकशी केली असता गुन्हा जामखेडलाच होता वर्ग केला नव्हता हो त्यानंतर दोन दिवसांनी एस पी साहेबांची वेळ घेऊन त्या ठिकाणी भेट घेतल्यानंतर गुन्हा वर्ग झालेला आहे अहमदनगरला ही पहिली पॉझिटिव्ह चांगली बातमी आहे की गुन्हा नगरला वर्ग झाला आहे दुसरा विषय मागच्या चार पाच दिवसापासून आम्ही बऱ्याच बैठका शहरामध्ये असेल खेडेगावामध्ये हो घेतलेल्या आहेत खूप चांगला रिस्पॉन्स ठेवीदारांचा त्या ठिकाणी येत आहे आणि आज विषय आपल्यापुढे येण्याचं कारण की उद्या सकाळी ठीक दहा वाजता शनिवारी मोठ्या स्वरूपाचा रस्ता रोको मोर्चा आपण जामखेडला आयोजित केला आहे माझी सर्व ठेवीदारांना विनंती आहे की आपण हजारोच्या संख्येने मोर्चामध्ये सामील व्हावे त्याचं कारण असं की मागच्या काळामध्ये नगर अर्बन बँकेचा सुद्धा असाच घोटाळा उघड होता त्याच्यावर प्रशासक ठेवल्यामुळे ठेवीदारांचे पैसे सुरळीत यायला लागले आहेत त्याच पद्धतीने ज्ञानराधा मल्टीस्टेट बीडची शाखा जामखेडवर किंवा पूर्ण संपूर्ण ज्ञानराधा मल्टिस्टेटवर मल्टिस्टेट त्या ठिकाणी सरकारी अधिकारी नियुक्त केल्यानंतर आपले पैसे निघतील मार्ग सुरळीत होईल हे पैसे मिळवण्याकरता आपण उद्याच्या मोर्चात हजारोच्या संख्येने सामील व्हावे ही आग्रहाची विनंती जामखेड शहरात फिरत असताना बरेच ठेवीदार पुढे येत नाहीत पंचवीस ते तीस टक्के माझं नाव कळल मी टाकलेले अमाऊंट कळल कुठेही आपण वेळ न घालवता कधी ना कधी आपल्याला सामोरे यायचं आहे त्यामुळे आत्ता नाही तर कधी नाही आपण उद्या आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आपण मोर्चात सामील व्हा आणि हजारोच्या संख्येने सामील व्हा धन्यवाद ज्ञान स्टेट को कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड बीड शाखा जामगेड ही बँक गेले एक वर्षापासून बंद आहे बंद असल्यामुळं अनेक अनेक लोकांचे अनेक ठेवीदारांचे पैसे या बँकेत अडकले आहेत पैसे अडकल्यामुळे अनेकांना वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागत आहे तर हे पैसे देण्यासाठी अनेक आम्ही या यासाठी आम्ही अनेक या अनेक अनेक वेळा पोलीस स्टेशनमध्ये गेलो एस पींना भेटलो आणि या हे पैसे आम्हाला लवकरात लवकर कसे मिळतील यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत यासाठी आम्ही शनिवार दिनांक एकवीस नऊ दोन दोन हजार चोवीस ला एक, एक भव्य मोर्चा आयोजित केला आहे आणि या मोर्चा साठी सर्व जामखेडकरांनी जामखेडकरच्या ठेवीदारांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती सर्व ठेवीदारांना एक विनंती करतोय की उद्या आपण शनिवारी ज्ञानदादा बँकेपासून खरडा चौकापर्यंत मोर्चा ठेवलेला आणि या मोर्चामध्ये आपण जास्तीत जास्त म्हणजे प्रत्येकाने आलंच पाहिजे कारण आपल्या सर्वांच्या ठेवीदारांचे हे पैसे आहे लिक्रू रडल्याशिवाय आई सुद्धा पाजत नाही हे आपली महाराष्ट्र मन आहे आपण सुरुवातीला आंदोलन केलं त्यावेळेस आपला गुन्हा दाखल झाला ज्यावेळेस नंतर एस पी साहेबांना भेटून परत पोलीस स्टेशनला बऱ्याच जणांनी जाऊन भेट दिल्यानंतर गुन्हा हा वर्ग झाला आणि आता प्रशासक नेमणं गरजेचं आहे आणि प्रशासक नेमून लवकरात लवकर ठेवीदारांचे पैसे मिळावेत यासाठी उद्याचा भव्य दिव्य असा मोर्चा आहे या मोर्चामध्ये कुटुंब लहान मुलासह वयोवृद्धांनी ज्यांचे ज्यांचे सर्वांचे पैसे अडकलेत त्या सगळ्यांनी हजर राहावं कुणीही महाग राहू नये ज्यांच्या रकमा आहेत त्यांनी प्रत्येकाने आलं पाहिजे आणि जर प्रत्येक जण भाग घेत नसेल तर या आंदोलनाला यश ये येत नसतं हे ये आंदोलन यशस्वी करायचं असेल तर प्रत्येकाने उद्या या ठिकाणी हजर झालं पाहिजे तरच आपले पैसे मिळणार आहेत एवढी विनंती करतो आणि थांबतो